गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. तुम्हाला आजचा दिवस चांगला जावो मैत्रिणींनो, आनंदाचा जावो. इकडं लावलंय मैत्रिणींनो, मी वरण लावलंय आणि आजचा वातावरण बघा किती छान आहे. आज काही पाऊस येईल असं काही वाटत नाही, कारण काल पण असंच वातावरण झालं तर पुन्हा काही पाऊस आला नाही. मी आता किचनमध्ये मैत्रिणींनो, स्वयंपाक चालू आहे. मी करणार आहे आज भेंडी. भेंडी करणार आहे साध्या आणि सोप्या पद्धतीनं, सिंपल. तेल टाकलं मैत्रिणींनो, कॅन्ड घासाय टाकला होता, कॅन्ड आता ना तेल काढ कॅन्डमध्ये वल्लच तडतड करते तेलमध्ये. आणि इतकं गार लागायली ना, खूप गार लागायली. आम्ही त्याच्यात डाय केले केसायला, इतके केस पांढरे झाले की इतकं घाण दिसू लागलं. म्हणून चला आज डाय करा. पुडी माझ्या ह्यांनी संग्राम हे माझ्या पोराने आणून दिली ती मला कालच. मला जिरे मोहरी घातली मैत्रिणी, आता भेंडी घालते. थोडा लसूण घालायचा वरून खुडून. छान भेंडी आहे मैत्रिणी, कवळी तेल नसते. मला भाजीपाला पण आणायचा आहे आज, बघणार आहे. आधी मैत्रिणी भेंडी चांगली भाजून घ्यायची, नंतर मगच हे करायचं, कारण नाही भाजली ना चिकट होती भेंडी. तेलात भाजून घ्यायची. मी मला ना कढी करणारी मैत्रिणी, रात्रीचं दही रात्री मी कढी खिचडी केलती ना, त्याचं दही राहिले शिल्लक, तसंच आता वेस्ट जाते, त्यासाठी मला आता करणार आहे कढी. मला आवडती कढी, थोडी कढी पुन्हा भेंडी वरण. काय वरण मस्त शिजलंय आज. मी हळद मीठ टाकलं होतं मध्ये, हळद नाही टाकली मैत्रिणी, कारण काय होईल हळद टाकली ना ते पाणी बाहेर आलं ना सगळं पिवळं पिवळं उठायले सगळ्या फरशीवर. पाण्याचा नाही अंदाज लागला ना, सगळं फरशीवर उठत आहे ते पाणी, इतकं घाण झालं काल तर माझं कुकर वटा हे ते वरण हटून घेते मैत्रिणी, तर हे भाजून घे, चांगली भाजायची आणखीन थोडा वेळ, काय चिकटपणा आणखीन गेला नाही.
आता हळद टाकायची मैत्रिणी, मिरची टाकायची, मीठ घालायचं. आता भाजून घ्यायची चांगली. अशा जर पद्धतीनं भेंडी करताल का मैत्रिणी, तुमची कधी भेंडी चिकट होणार नाही. चांगलं भाजून घ्यायचं हे मीठ टाकून. तोपर्यंत वरण हातरून घ्यायचं. ह्याच्यात हळद मीठ सगळं टाकलंय, थोडं पाणी टाकले. भाज्या मैत्रिणी राहण्यात माझी वांगी खराब झाली, मेथी खराब झाली आणि कोथिंबीर तर इतकी इसनली ना असल्या वातावरणाने. फ्रीजमध्ये बी भाजीपाला राही नाही आणि बाहेर तर काही कसला राहतच नाही. तर मैत्रिणी आता आपल्याला टाकायचं शेंगदाण्याचं कूट. हलवायची मैत्रिणी. आता एका साईडला ठेवून द्यायचं आपण. माझं लायटर खराब झालंय, आता आणायचे. काय डबी भिजती पाण्याने, तर हाताखाली ओली झाली डबी. लायटर आणायचे. रोज एक काहीतरी आणावं लागतंय मैत्रिणी, रोज. रोज संसार. संसार असा आहे, बघायचं कामच नाही. कढीपत्ता आणते मैत्रिणी मी बाहेरून, आता कढीपत्ता नाही आहे वरणाला. उंबरठ्यावर पाऊल पडती सोनाली ग.
कढीपत्ता आणला. तेल लई चाटलं इकडं. चला मैत्रिणी, आता फोडणी टाकते वरणाला. वरण हटवून घेते आता.
इकडे लावलंय मैत्रीण, इकडं वरण झालंय आपलं, इकडे भेंडी आणि इकडं पीठ तिंबून घेतलंय मैत्रिणींनो. चला तर मग, आणि हा आपला कढीपत्ता आणलेला, आता हे असंच ना कॅरी बॅगमध्ये ठेवायचा. धुवून ठेवते मैत्रिणी मी, कधी धुते मैत्रीण लक्षात राहत नाही माझ्या, आता लक्षातच नाही धुवून टाकायचा. कसं बी असते माझं, तसं काही नसते. पीठ तिंबलंय मैत्रिणी. चला मग आता घेते पोळ्या टाकून. मस्त वारं सुटलंय बाहेर, पण वातावरण इतकं हे आहे ना, काल तर इतकं गार गार वातावरण झालं, लहान लेकरांना लय त्रास असल्या वातावरणात. चला मैत्रिणी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सर्वांना.